पाहू शकता तुम्ही इथे छान असं शेवग्याची शेंग, वांगं आणि बोंबील इथे आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही चवीला पण तेवढंच अप्रतिम झालेलं आहे. तर आता ही भाजी मी कशा पद्धतीमध्ये बनवली आहे ते आपण पाहूयात. त्याआधी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ पूर्ण बघितला म्हणजे रेसिपी कशी बनवले ते आपल्याला कळेल. आणि कसं आहे ना, वांगं, शेंगा, बोंबील एकदा तुम्ही अशी रेसिपी करून बघा, चवीला अप्रतिम लागतं. जे नॉनव्हेज प्रेमी असतील, त्यांना सुकी मच्छी आवडत असेल त्यांनी जरूर ही रेसिपी ट्राय करा. एकदम चवीला तर अप्रतिम झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या चॅनलवरती मी तुमच्या सर्वांची खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. इथे बघा वांगी घेतले, ती बारीक चिरली आणि पाण्यामध्ये कट करून टाकलेली आहेत, नाहीतर ती काळी पडू शकतात. त्याचबरोबर इथे बोंबील घेतलेले आहेत, बोंबलाचे बारीक तुकडे केले आणि गरम पाण्यामध्ये बोंबील स्वच्छ असे धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा तो उग्रवास कमी होतो. शेवग्याच्या शेंगा घेतल्या, त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि अशा या आकारामध्ये मी कट करून घेतलेलं आहे. अर्धा टोमॅटो घेतले आणि कोकमाच्या 2-3 पाकळ्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर टोमॅटो नको असेल तर तुम्ही टोमॅटो स्किप करा. कोथिंबीर घेतलेला आहे. त्यानंतर इथे कांदा घेतला आहे बारीक चिरून असा एक मोठा, आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या चांगल्या चेचून घेतलेल्या आहेत. आणि इथे काही सुके मसाले आहेत, लाल तिखट आहे, काश्मीरी पावडर आहे, हळद आहे, धणे पावडर आहे, गरम मसाला आहे. फोडणीसाठी आपण इथे हिंग घेतलेला आहे, मीठ घेतलं आहे, त्यानंतर जिरे पावडर घेतले, तेल घेतलेलं आहे. कढई छान आपली तापली आहे. आता तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. इथे मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेलामध्ये आपण ना थोडासा हिंग घालूया, कारण तेलामध्ये आपल्याला पहिले बोंबील चांगले परतून घ्यायचे आहेत. बोंबील तेलामध्ये परतले ना तर त्या बोंबलाचा उग्रवास निघून जातो आणि त्याचा जो वेगळा स्मेल असतो ना तो निघून जातो. म्हणून कधी पण बोंबिलाची चटणी करायची असली किंवा बोंबील बटाटा, वांगी बटाटा बोंबील करायचं असलं तरीसुद्धा बोंबील पहिले असे छान ना तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडी हळद घालायची, म्हणजे कसं त्याचा ना तो वास पण निघून जातो आणि चव तर अप्रतिम लागते बोंबलाची. नक्की तुम्ही एकदा अशी रेसिपी ट्राय करून बघा. तर आता बघा छान असं आपण ना बोंबील तेलामध्ये ना चांगले परतून घ्यायचे, त्याचा उग्रवास जाईपर्यंत. छान असे परतून झाले की ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि कसं आहे ना, हे तेल जे असतं ना तर हे तेल टाकून न देता आपण त्या तेलामध्येच भाजी करणार आहोत. तर पुन्हा एकदा आपण थोडंसं ना हिंग घ्यायचा फोडणीला घालायला. थोडा हिंग घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे चेचलेला. चेचलेला लसूण कसं तेलामध्ये छान असा मंद आचेवर परतून घ्यायचा, म्हणजे लसणाचा जो अर्क असतो ना तो तेलामध्ये उतरतो आणि आपल्या भाजीला ना चव खूप छान येते.
तर बघा, आपण लसूण असा चांगला मंद आचेवर तळून घ्यायचा तेलामध्ये, कारण कसं आहे ना, गॅस कमी करायचा, नाही तर लसूण कसा लगेच ना जळतो, नाहीतर मग बुडाला चिटकतो. तर त्यानंतर इथे चिरून घेतलेलं हिरवी मिरची आणि कांदा चांगला मऊ पडेपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा जरा मऊ पडला की आपण त्यामध्ये लगेच टोमॅटो घालायचं आहे. आता टोमॅटो तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घेतला तरी चालेल, कोकम किंवा चिंच तुम्ही इथे घालू शकता. आता कांदा, टोमॅटो आणि आपली मिरची छान अशी परतून झाली का त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे सुके मसाले. इथे कश्मीरी तिखट घेतलेला आहे मी 1 चमचा कलरसाठी आणि 1 चमचा आपला घरगुती आगरी मसाला घेतलेला आहे. पाव चमचा हळद घेतले, इथे अर्धा चमचा मी धणे पावडर घेतलेली आहे, पाव चमचा इथे गरम मसाला घेतला आहे आणि पाव चमचा इथे जिरे पावडर घेतलेली आहे. हे मसाले छान असे ना तेलामध्ये ना परतून घ्यायचे बघा, आणि जळू नये म्हणून गॅस कमी करायचा, कारण मसाले कसे लगेच जळू शकतात ना, म्हणून गॅस कमी करायचा. त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले परतलेले बोंबील घालायचे आहेत. बोंबील घातल्यानंतर आपण लगेच त्यावरती वांगी घालून घ्यायची. वांगी घातल्यानंतर शेवग्याच्या शेंगा घालायच्या. शेवग्याच्या शेंगा घातल्यानंतर आपण त्यावरती मीठ घालायचं, कोकम घालायचं, कोथिंबीर घालायची आणि सर्व असं एक जीव करून चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे कसं मसाले आहे ना त्याच्यामध्ये सर्व असे घुसले पाहिजे. मसाले चांगले असे पहिले 5 मिनिट तरी ना असं चांगलं असं परतून घ्यायचं सर्व मसाल्यांमध्ये आपलं हे वांगी, शेंगा, बोंबील असं सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यावरती कोथिंबीर वगैरे तर भरपूर घालायचा, कारण कोथिंबीरमुळे कसं तो स्मेल असतो ना बोंबलाचा, तो पण निघून जातो. आणि झाकण ठेवायचं, त्यावरती पाणी ठेवायचं आणि 10 मिनिट चांगली भाजी अशी आपली शिजून घ्यायची. वर पाणी ठेवलं ना ताटामध्ये का ते ताटातलं जे पाणी असतं ना खालून वाफेच्या स्वरूपात ते भाजीमध्ये पडतं आणि आपली भाजी छान अशी शिजल्या जाते. बघू शकता तुम्ही इथे छान अशी आपली भाजी बघा झालेली आहे. कलर पण किती सुंदर आला आहे, शेंगा पण शिजल्या, वांगं शिजलंय आणि चवीला तर खूप छान झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आता ही सर्व भाजी एकजीव झालेली आहे, बघू शकता तुम्ही, कलर पण छान आलेला आहे. आता मसाल्यांचं प्रमाण, आता तुमचं भाज्याचं प्रमाण किती आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही मसाल्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. भाजी इथे आपली झाली आहे, गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण एका ना प्लेटमध्ये काढून घेऊया. आता रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, बघूनच असं किती सुंदर वाटते ना, खावशी वाटते ना भाजी. मग एकदा तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.